मित्रांनो, माळशिरस हिंदकेसरी मैदान जवळ येतं आहे, ओरिजिनल जुनं हिंदकेसरी. आणि या मैदानात सर्वच टॉपचे नंदी सज्ज झालेत आणि टॉप नंदींचे टॉप पायरेसुद्धा फिक्स झालेत. काहींचे 100% फिक्स पायरे झालेत, तर काहींचे पायरे अजूनसुद्धा समोर येत नाहीत. त्यापैकीच एक म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील देवदशमी हिंदकेसरी बकासूर. बकासूरच्या पायऱ्याची खूप चर्चा चालू आहे आणि त्याच बकासूरसोबत अनेक चेहरे जोडण्यात येत आहेत. अनेक चेहऱ्यांची नावं सांगण्यात येत आहेत की हा बकासूरसोबत असू शकतो. त्यामध्ये जास्त चेहरे चर्चा आहे चिमण्याची. बऱ्याच जणांची इच्छा आहे की चिमण्यासोबत पायरा असावा, नक्कीच गाड्याला तुफान स्पीड लागेल. आणि असं देखील सांगण्यात येतं आहे की बकासूरचा चिमण्यासोबत 100% फिक्स पायरा झाला आहे, पण तो नक्की कधी 11ला की 16ला. तर मित्रांनो, चिमण्या आणि बकासूर आपल्याला 11 तारखे पाहता 11 तारखेला नाही तर 16 तारखेला पाहताना दिसणार आहेत. त्यानंतर दुसरं म्हणजे चिक्या. चिक्या बकासूरसोबत असेल असं सांगण्यात येते, पण मित्रांनो चिक्याचा लखनसोबत 100% फिक्स पायरा झाला आहे असं सांगण्यात येते. मग 11 तारखेला बकासूरसोबत नक्की कोण दिसेल? तर चटणी भाकरीचा पहिलवान घरणिकीचा राजा हा आपल्याला दिसू शकतो. बघा मित्रांनो, या गाडीला देखील तुफान स्पीड लागेल, नक्कीच गाडी गुलाल दिसेल, ही चळगीर महाराजांची प्रार्थना. तर 11 तारखेला बकासूर आणि घरणिकीचा राजा, तर 16ला बकासूर आणि चिमण्या. बघूया तुमचं वैयक्तिक मत काय आहे, बकासूरसोबत नक्की कोण दिसेल किंवा कोण दिसायला हवा हे कमेंट करून नक्कीच सांगा. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.